शासन मान्य आपले सेवा केंद्रातनं आता लाडकी बहीण योजनेची नोंदणी बंद करण्यात आली आहे. तसंच तीव्र हवामान बदलांमुळे महापूर दुष्काळाची तीव्रता वाढली आहे. तर सेबी प्रमुख माधवी पुरी-बूच यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. युक्रेनच्या युद्धाबाबत रशियानं अमेरिकेला इशारा दिलाय. तर गुन्हेगारी स्वरूपाचा कंटेंट आता टेलिग्राम ॲपवर दिसणार नाहीये. पॅरिस पॅरालिम्पिक्समध्ये भारतानं यंदा विक्रमी कामगिरी केली आहे. तर अनिल कपूर यांनी AIच्या विरुद्धचा खटला जिंकलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 7 सप्टेंबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत झालेल्या बदलाची. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सरकारनं आता बदल करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता आपले सेवा केंद्रातनं लाडकी बहीण योजनेचे फॉर्म्स भरता येणार नाहीयेत आणि आता फक्त अंगणवाडी सेविकांनाच नव्या अर्जांची नोंदणी करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. राज्य सरकारनं या संदर्भात GR काढलाय, पण यामुळे आता सेवा केंद्र चालकांमध्ये नाराजी पसरली आहे. शासनानं आपले सेवा केंद्र चालकांना विश्वासात न घेता तसंच त्यांचं थकीत मानधन न देताच हा निर्णय घेतलेला आहे, असा आरोप केंद्र चालकांनी केलाय. शुक्रवारी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयांद्वारे यापुढे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचं काम अंगणवाडी सेविकांद्वारे होणार आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती, पण आता या योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या ही मर्यादित झालेली आहे. त्यामुळे फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांद्वारेच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, असंही या शासन निर्णयात म्हटलंय. यापूर्वी आशा सेविक, सेतू सेवा केंद्र, आपलं सरकार सेवा केंद्र, समूह संघटक, CRP या अंतर्गत शहरी ग्रामीण लाईव्हलीहूड मिशन, मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, ग्रामसेवक यांच्यामार्फत लाडकी बहीण योजनेची अर्ज नोंदणी केली जात होती. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे वैश्विक तापमान वाढीमुळे वातावरणाचा समतोल ढळलाय त्याबद्दलची. महापूर, दुष्काळ आणि वादळं यांसारखी नैसर्गिक संकटांची तीव्रता ही जगभरात वाढत चालली आहे. देशभरात 85% अधिक जिल्ह्यांना या बदलत्या हवामानाचा फटका सहन करावा लागणार आहे, असं नव्या संशोधनातनं उघड झालंय. IPE global आणि ESRI इंडियानं याबाबत सखोल संशोधन केलं होतं. या संशोधनातल्या निष्कर्षांनुसार देशातल्या तब्बल 45% जिल्ह्यांमध्ये वेगळी उलथापालथ होऊ शकते.
ज्या भागांना महापुराचा धोका असतो तो भाग दुष्काळी प्रदेश बनू शकतोय असंही यातनं दिसून आलंय. या संशोधनासाठी साधारणपणे 1973 ते 2023 या कालखंडातल्या सुमारे 50 वर्ष बदलत्या वैश्विक तापमानाचा आढावा घेण्यात आला होता. मागल्या दशकभराच्या अवधीत वातावरणातल्या तीव्र बदलांच्या घटनांमध्ये 5 पटीनं वाढ झाल्याचं दिसून आलं. महापुराच्या घटना 4 पटींनी वाढल्या आहेत. देशाच्या पूर्व भागाला महापुराचा मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि त्यानंतर ईशान्य आणि दक्षिण भारताला सुद्धा याचा मोठा फटका बसू शकतो. दुष्काळाचं हे प्रमाण दुपटीनं वाढलेलं आहे. कृषी संकट अधिक तीव्र झालेलं आहे. वादळाच्या घटनांमध्ये 4 पटींनी वाढ झालीय असं दिसून आलंय. या तीव्र अशा हवामान बदलाचा मोठा फटका सकल राष्ट्रीय उत्पादनाला अर्थात GDPला बसला असून 2022 मध्ये GDP मध्ये 8% घसरण झाल्याचं दिसतंय असं संशोधकांनी म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे त्याबाबत. संसदेच्या लोकलेखा समितीकडनं नियामक संस्थांच्या कामकाजाचा आढावा घेतला जातो आणि आगामी काळात अशा आढावा बैठकीवेळी सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच यांना चौकशीसाठी पाचारण केलं जाऊ शकतं अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. लेखा समितीची ही बैठक कधी होणार आहे हे निश्चित नसलं तरी सुद्धा चालू महिन्याच्या अखेरीस ही बैठक होऊ शकते. बुच यांच्या विरोधात अलीकडल्या काळात अनेक गंभीर आरोप झाले आहेत. ICICI बँकेतनं निवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांना वेतन मिळत होतं. तसंच 2011 ते 2013 या कालावधीत बँकेत कार्यरत असताना त्या ग्रेटर पॅसिफिक कॅपिटलसाठी काम करत असल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. अमेरिकेची शॉर्ट सेलिंग कंपनी हिंडनबर्गनं एका अहवालाच्या माध्यमातनं माधवी पुरी बुच व त्यांच्या पतीवर गंभीर आरोप केले होते. अदानी उद्योग समूहाच्या ऑफशोअर अर्थात परदेशातल्या कंपन्यांशी बुच दाम्पत्याचा जवळचा संबंध असल्याचा आरोप हिंडनबर्गकडनं करण्यात आला होता. दुसरीकडे बुच दाम्पत्यानं या आरोपाचं खंडन करताना आमचे सगळे व्यवहार पारदर्शक होते व त्यात कोणतीही त्रुटी नसल्याचा दावा केला होता. पॉडकास्टची चौथी बातमी आहे युक्रेन रशियाच्या युद्धात अमेरिकेच्या हल्ल्याबाबतची. युक्रेनमधल्या युद्धाच्या बाबतीत अमेरिकेनं लाल रेषा ओलांडू नये असा इशारा शुक्रवारी रशियानं दिलाय. तसंच संयम बाळगण्याची अमेरिकेची संवेदना लोप पावत चाललीय असा टोमणा सुद्धा रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांनी लगावलाय.
एका मुलाखतीदरम्यान लाव्रोव्ह यांनी अमेरिकेवर जोरदार टीका केली. युक्रेनला शस्त्रपुरवठा करून अमेरिकेनं त्यांची स्वतःची लाल रेषा ओलांडली आहे. मात्र आम्ही इतरांसाठी ओलांडलेली लाल रेषा त्यांनी पार करू नये. या लाल रेषेच्या ते किती जवळ आहेत हे त्यांना माहिती आहे, पण कुठं थांबायचं याची अमेरिकेची समज कमी होत चालली असून हे त्यांच्यासाठी धोकादायक आहे, असंही लाव्रोव्ह यांनी म्हटलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे टेलिग्राम मेसेजिंग ॲपनं दिलेल्या आश्वासनाची. टेलिग्राम या मेसेजिंग ॲपवर यापुढे गुन्हेगारी आशय प्रसिद्ध होणार नाही असं आश्वासन या ॲपचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पॅवेल डुरोव्ह यांनी दिलंय. टेलिग्रामचा गुन्हेगारी कृत्यांसाठी वापर होत असल्याचा फ्रान्स सरकारचा आरोप आहे. मात्र कालबाह्य कायद्यांचा वापर करून मला वैयक्तिकरित्या लक्ष्य करणं चुकीचं असल्याचं डुरोव्ह यांनी म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी विक्रमी कामगिरी केली आहे त्याबद्दल. पॅरिस पॅरालिम्पिक 2024 या स्पर्धेत भारतीय खेळाडूंची अविश्वसनीय कामगिरी होताना दिसतेय. शुक्रवारी प्रवीण कुमार यांनी पुरुषांच्या उंच उडी स्पर्धेत आशियाई विक्रम मोडून सुवर्ण पदक जिंकलंय. पॅरिसमध्ये हे भारताचं 6वं सुवर्ण पदक ठरलंय आणि पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतानं प्रथमच 6 सुवर्ण पदकं जिंकली आहेत. यापूर्वी टोकियोत भारतानं 5 सुवर्ण पदकं जिंकली होती. भारतानं या जागतिक स्पर्धेत 6 गोल्ड, 9 सिल्व्हर आणि 11 ब्रॉन्झसह 26 पदकं जिंकली आहेत. त्यामुळे सध्या भारत पदक तालिकेत 14व्या क्रमांकावर आहे. पॅरालिम्पिक स्पर्धेतली भारताची ही आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूड अभिनेता अनिल कपूर यांनी आपल्या अभिनयानं प्रेक्षकांना अनेक वर्ष भुरळ घातलीय आणि आता त्यांच्या करिअरमध्ये मानाचा तुरा रोवला गेलाय. अनिल कपूर यांनी TIME100 AI या यादीत प्रथम स्थान मिळवलंय. AIच्या जगात प्रभाव निर्माण करणाऱ्या विविध क्षेत्रातल्या 100 लोकांमधनं त्यांना सन्मानित करण्यात आलंय. अनिल कपूरनं दिल्ली हायकोर्टात AI विरुद्ध खटला दाखल केला होता. तो ऐतिहासिक निकाल जिंकल्यानंतर या मेगास्टारनं TIME100 AI यादीत स्थान मिळवलंय. सध्या AI वर अनेक कलाकारांचे आवाज आणि फोटोज सर्रास वापरले जातात. आपला आवाज, फोटो, नाव सुरक्षित राहावं यासाठी अनिल कपूर यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी खटला दाखल केला होता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.